जनता की बात, जनता के साथ.
गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.
शेकडो महिलांच्या उपस्थितीत अस्तित्व ग्रुपचा संकल्पपूर्ती सोहळा संपन्न. नवापूर शहरातील महिलांचा अस्तित्व ग्रुप नेहमीच आपल्या अभिनव उपक्रम राबवत नवापूरकरांच्या केंद्रस्थानी असतात. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने करत प्रत्येक उपक्रम यशस्वी करून दाखवल्याने नवापूर शहरात अस्तित्व ग्रुपची एक आगळी वेगळी ओळख निर्माण झाली आहे. काल सायंकाळी चार वाजता श्री गणेश जयंतीनिमित्त गणपती मंदिरासमोर शेकडो महिलांच्या सहकार्याने अकरा वेळा अथर्व शीर्षाचे पठण करण्यात आले होते.
त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्.
अकरा वर्षापासून केलेली मेहनत व संकल्पाची आज स्वप्नपूर्ती झाली असल्याच्या भावना अस्तित्व ग्रुपच्या अध्यक्षा मृदुला भांडारकर यांनी व्यक्त केल्या होत्या. प्रमुख अतिथी गणपती मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी सतीशभाई शाह, प्रकाश काळू पाटील, सतीश लाड यांच्या हस्ते गणपती पूजन व दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी वेदिका चव्हाण, पूर्वा तांबोळी या विद्यार्थिनींनी गणेश वंदना उत्कृष्ट नृत्य सादर केले.
या कार्यक्रमासाठी अस्तित्व ग्रुपच्या महिलांनी शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन महिलांना अथर्वशीर्ष पठणासाठी तयारी करून घेतली होती व आज त्यांच्या अकरा वर्षाच्या संकल्पाची स्वप्नपूर्ती झाली होती. जवळजवळ पाचशे महिलांनी या कार्यक्रमात भाग घेत एका सुरात अकरा वेळा अथर्वशीर्षचे पठण करून परिसर अगदी भक्तिमय झाला होता. या कार्यक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे अस्तित्व ग्रुपच्या वतीने आभार मानले होते. तर अस्तित्व ग्रुपच्या अभिनव उपक्रमाची दखल घेत गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने पाच हजार एक रुपयांची देणगी जाहीर करण्यात आली होती.
ध्यान ठेवत आम्ही छोटी मोठी कामं करू लागलो. श्री गणेशोत्सवात नदी प्रदूषित होऊ नये म्हणून निर्माल्य संकलनाचं फार मोठं काम आम्ही आधी हातात घेतलं. त्याचवेळी दर संकष्ट चतुर्थीला श्री गणपती मंदिरात आणि श्री गणेशोत्सवात वेगवेगळ्या मंडळात जाऊन अथर्वशीर्ष पठणास सुरुवात केली. परिसरातील स्थानिक स्त्रियांचे आम्हाला चांगले सहकार्य मिळत गेले. दहा वर्ष सतत मेहनत घेतल्यानंतर आपल्या नवापूर शहरासाठी अशा सामूहिक सोहळ्याचे स्वप्न अस्तित्व ग्रुपच्या भगिनी बघू लागल्या. ग्रुपमधील प्रत्येकीच्या अथक मेहनतीचे फळ मिळाले आणि आमचं स्वप्न आज तुमच्या रूपाने साकार झालं. अभिमानानं सांगावंसं वाटतंय, आज पाचशे भगिनी जवळपास अथर्व शीर्ष म्हणण्यास तयार झाल्या, ही आमच्या दृष्टीनं एक क्रांतीच म्हणावी लागेल.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.